आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, बातम्या इतर मित्रांना शेअर करा.
कोलिक येथे छत्रपती शाहू महाराजांची जयंती अत्यंत उत्साहात झाली संपन्न. छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त कोलिक तालुका पन्हाळा येथील शाहू महाराजांच्या पुतळ्यास महसूल व पोलीस दलाच्या वतीने तहसीलदार माधवी शिंदे व सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील यांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी वृक्षारोपण करण्यात आले. कार्यक्रमास लोकनियुक्त सरपंच पूजा यशवंत पाटील, सरकर नलिनी मोहिते, तलाठी प्रज्योत निर्मळे, तलाठी एकनाथ गंभीरे, अनिल पर्वतेवार, विना कांबळे, ग्रामसेवक सुरेश पाटील, पोलीस पाटील संजय पाटील, हर्षवर्धन माने कोल्हापूर, कोतवाल बापू पवार, सामाजिक कार्यकर्ते सुभाष सावंत, ग्रामपंचायत कर्मचारी भिकाजी पाटील, बळवंत कांबळे, विलास कांबळे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. दरम्यान बौद्ध महासभा 22 प्रतिज्ञा अभियानच्या वतीने यावेळी अजय माळवी यांनी समता सैनिक दलाच्या वतीने छत्रपती शाहू महाराज यांना सलामी दिली. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आणलेले 24 तास ऑक्सिजन देणाऱ्या पिपळाचे रोपटे यावेळी लावण्यात आले. यावेळी उत्तम जाधव, भारतीय बौद्ध महासभा पन्हाळा, सत्यम माळवी, सरचिटणीस, भारतीय बौद्ध महासभा पन्हाळा तालुका, अजय माळवी, समता सैनिक, अमोल कांबळे, संघटक, राहुल जाधव, विलास कांबळे, अनिल माळवी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना तहसीलदार माधवी शिंदे म्हणाल्या, छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्याच्या परिसरात सुशोभीकरणासाठी प्रशासनातर्फे प्रयत्न केले जातील. तसेच शाहू महाराजांची जयंती दरवर्षी लोकोत्सव म्हणून साजरी करण्यासाठी सर्वांनी सहभाग नोंदवावा असे आवाहन त्यांनी यावेळी बोलताना केले.
नमस्कार, मी माधवी शिंदे, तहसीलदार पन्हाळा. आज चाफेवाडी, कोलिक सजामधल्या चाफेवाडीमध्ये मी शाहू महाराज जयंतीनिमित्त इथं पुष्पहार अर्पण करण्यासाठी आज इथं आलेली आहे. 1974 साली या पुतळ्याचं अनावरण झालं आहे आणि ऐतिहासिकदृष्ट्या या पुतळ्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हे महत्त्व लक्षात घेताच आम्ही आज या जयंतीच्या निमित्तानं असं ठरवलं की पुढच्या वर्षी इथे या कार्यक्रमाचं मोठ्या स्वरूपात आम्ही आयोजन करणार आहे. त्याचबरोबर या पुतळ्याच्या भागातील जी काही परिसर आहे तो सजावट करण्यासाठी किंवा आवश्यक तिथे ज्या काही सुविधा आहेत त्याच्यासाठी प्रशासनाच्या वतीनं जी काही आवश्यक मदत लागेल ती मदत आम्ही तालुका प्रमुख म्हणून तुम्हाला नक्की करेन. या ठिकाणी यासाठी आवाहन करते. त्याचबरोबर इथं दरवर्षी जो कार्यक्रम होतो त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांचा तसेच शाळांमधील विद्यार्थ्यांचा सहभाग अपेक्षित आहे. तो देखील सहभाग सर्वांनी नोंदवावा असेही आवाहन या कार्यक्रमाच्या वतीने.
पुतळा परिसरात उन्हाळ्यात झाडांसाठी पाण्याची सोय करावी अशी मागणी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने सत्यम माळवी यांनी केली. जांभळी कासारी न्यूजसाठी कोलिकहून राम करले.
होरा न्यूज, आपल्या हक्काचं चॅनेल. आमचं चॅनेल.